अपघात टाळण्यासाठी जुम्मापट्टी धबधबा येथे फोटोग्राफर असोसिएशनकडून सूचना फलक. वर्षा सहलीसाठी आलेल्या पर्यटकांनी सावधानता बाळगण्यासाठी कर्जत फोटोग्राफर असोसिएशन आणि नेरळ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पर्यटकांना आवाहन करणारे फलक नेरळ माथेरान घाट रस्ता येथील जुम्मापट्टी धबधबा येथे लावण्यात आले आहे. कर्जत तालुक्यामध्ये पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळत असते. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून वाहणारे धबधबे तसेच माथेरानसारख्या पर्यटन स्थळाचा आनंद घेण्यासाठी पर्यटक मुंबईवरून कर्जतकडे येत असतात. पण हा आनंद घेत असताना पाण्याचा किंवा धबधब्याच्या खोलीचा अंदाज नसल्याने पर्यटकांचे जीव जात आहेत. त्यामध्ये सेल्फी आणि रील्स बनवण्याच्या नादात आपला जीव धोक्यात टाकत आहेत. या सर्व बाबींचा विचार लक्षात घेता नेरळ फोटोग्राफर असोसिएशन आणि नेरळ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक बांधिलकीच्या हेतूने नेरळ परिसरातील धबधब्यांवर सूचना फलक लावून समुद्र असो, डोंगरदऱ्या असो वा धबधबे असोत, पावसाळी पर्यटन जेवढं मोहक तेवढंच घातक. सेल्फी किंवा रील्समुळे आपला अमूल्य जीव धोक्यात घालू नका. नको ते धाडस टाळा. पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह अचानक वाढतो. खडक रस्ते शेवाळ्याने निसरडे होतात, त्यामुळे जीव धोक्यात घालू नका, असे जाहीर आवाहन करणारे फलक धबधब्यांवर लावण्यात येत आहेत. यावेळी नेरळ फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष चेतन केळकर, सचिव दिलीप मसणे, खजिनदार मनोज भोईर यांच्यासह असोसिएशनचे इतर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच येणाऱ्या पर्यटकांनी पर्यावरणाची सौंदर्यता राखावी व आपल्यासोबत आणलेल्या प्लास्टिक किंवा पाण्याच्या बॉटल पर्यटन स्थळी टाकू नये, असे आवाहन देखील नेरळ फोटोग्राफर असोसिएशन यांच्या वतीने दिलीप मसने यांनी केले.
आज नेरळ फोटोग्राफर असोसिएशन आणि नेरळ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने नेरळ परिसरातील सर्व धबधबे याच्यावरती आपण एक सुरक्षेच्या दृष्टीने, पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक सूचना फलक इथं लावलेला आहे. तरी येणाऱ्या सर्व पर्यटकांना आम्ही यामार्फत आवाहन करू इच्छितो की आपण येताना या सूचनांचं सर्वांनी पालन करायचं आहे आणि आपल्या मोबाईल असतील, आपले किमती सामान असतील यांची सर्वांनी काळजी घ्यायची. धन्यवाद, नमस्कार.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.